चंदीगड विमानतळावर सी I S F महिला सुरक्षारक्षक कर्मचारी कुलविंदर कौर हिने कंगना राणावतला कानाखाली मारल्याची घटना घडली आहे. या घटनेचा व्हिडिओही सोशल मीडियावर खूपच व्हायरल झाला. या व्हिडिओमध्ये महिला सुरक्षा रक्षक कर्मचारी म्हणते, हिने शेतकरी आंदोलनात आलेल्या महिलांना शंभर ते दोनशे रुपये घेऊन तिथे बसल्याचं म्हटलं होतं. माझी आई पण त्या शेतकरी आंदोलनामध्ये होती. कुलविंदर कौरला कंगनाच्या कानाखाली मारल्यामुळे निलंबित करण्यात आले आहे. पण ही सी I S F महिला सुरक्षा रक्षक कर्मचारी कुलविंदर कौर कोण आहे ते आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी राजू आणि तुम्ही पाहताय A to Z Marathi. Kulvinder Kaur दोन हजार नऊ मध्ये सी I S F मध्ये सामील झाली आणि दोन हजार एकवीस पासून चंदीगड विमानतळावर विमान सुरक्षा गटात ती सामील आहे. पस्तीस वर्षीय कुलविंदर कौर पंजाबमधील सुलतानपूर लोधी येथील आहे. गेल्या दोन वर्षांपासून ती चंदीगड विमानतळावर तैनात आहे. तिचा नवराही सी I S F मध्ये कर्मचारी आहे. तिचा भाऊ शेरसिंग हा शेतकरी नेता आणि किसान मजदूर संघर्ष समितीचा संघटना सचिव आहे. कुलविंदर कौर यांना दोन मुलं आहेत. तिच्यावर आजपर्यंत दक्षतेची चौकशी किंवा तिच्याविरुद्ध कोणतीही शिक्षा झालेली नाही. तेथील अधिकाऱ्यांनी सांगितले की तिचा नवराही त्याच विमानतळावर तैनात आहे. चंदीगड विमानतळावर महिला सुरक्षा रक्षकाने कानाखाली लगावल्याची घटना घडल्यानंतर एक व्हिडिओ प्रदर्शित करत कंगना राणावतने आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. कंगना म्हणाली, मला अनेकांचे फोन येत आहेत, मी पूर्णपणे सुरक्षित आहे. सुरक्षा तपासणी दरम्यान चंदीगडमध्ये ही घटना घडली. मी सुरक्षा तपासणी दरम्यान जात होते, त्यावेळी दुसऱ्या कॅबिनमधील एका सी I S एफचे एक सुरक्षा रक्षक महिला कर्मचारी तिथे होती. मी त्यांच्या पुढे निघून जाण्याची त्यांनी वाट पाहिली. मी पुढे निघून गेल्यानंतर माझ्या बाजूने येत त्यांनी माझ्या कानशिलात लगावली. मी त्यांना याबाबत विचारलं असता त्या म्हणाल्या, त्या शेतकरी आंदोलनाला पाठिंबा देतात. तसंच आतंकवाद आणि उग्रवाद पंजाबमध्ये वाढत असून तो कसा रोखायचा असा सवालही कंगनाने केलेला आहे. तर मित्रांनो, या संपूर्ण प्रकरणावर तुमचं काय मत आहे ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.